सभापती महोदय, विधान परिषदेच्या नियम 93 मी खालील आणि महत्त्वाच्या आणि तातडीच्या विषयावर लक्ष वेधित आहे. ज्यात जिल्ह्यातील रस्त्यापासून सभागृह, नगरपंचायत, नगर परिषद, जिल्हा परिषद नाविन्य योजनेसाठी म्हणजे DCT पर्यंत निधी दिला जातो, पण त्या निधी नुसता घोषित केला जातो. त्या निधीसाठी सगळे असतात, खासदार असतात, पालकमंत्री असतात, आमदार असतात आणि जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सदस्य असतात, ते आतुरतेने वाट बघतात. एखाद्या महत्त्वाच्या योजनेपेक्षा हे निधी मिळणं महत्त्वाचं असते. पण गेल्या 36 जिल्ह्यात एकाही जिल्हा परिषद योजनेला मागील 3 महिन्यात एक पैसा मिळालेला नाही. आणि आम्हाला सांगितलं जातं की ह्या फाईल उपमुख्यमंत्री यांच्या कार्यालयात मंजुरीच्या प्रतीक्षेत पडलेल्या आहेत. म्हणजे डोंगरी भागात सुद्धा 21 कोटी निधी नाही, 36 जिल्ह्यात एकही नियोजन जमीन आहे आणि त्यामुळं कामं वेळेच्या होत नाही. मग आम्हाला सांगितलं गेलं जिल्ह्यातील 99% निधी आम्ही वाटला, पण तो कामाचा असा गेला का, कामं निघाली का?
प्रश्न विचारा.
कामं निघत नाही आणि तातडीनं मग द्यायचा होताना कामं होत नाहीत आणि त्या कामं चांगली होत नाहीत. अशा पद्धतीने हा चांगला निधी मिळतो, पण चांगल्या कामासाठी येत नाही, नियोजनाप्रमाणे कामं होत नाहीत. माझी विनंती आहे, हा वेळच्या वेळी निधी मिळावा आणि त्या कामासाठी मिळावा. आणि मुख्यमंत्र्यांच्याकडे फाईल अडकली म्हणतायत, शासन यंत्रणा म्हणतायत, ती सुद्धा फायली निघाव्यात आणि जिल्ह्याला वाटाव्यात.
मंत्रिमंडळ.